मुंबई उपनगरातील रस्त्यांच्या कामाची पाहणी करताना पालकमंत्री आशिष शेलार यांनी थेट असमाधान व्यक्त केलंय. घाटकोपर, विक्रोळी, भांडूप, मुलुंड आणि छेडानगर परिसरातील रस्ते अद्यापही अर्धवट अवस्थेत असल्याचं त्यांनी पालिका आयुक्त अभिजित बांगर यांना जाब विचारत बोललेत. शेलारांनी स्पष्ट केलंय की रस्त्याचं काम असो की नालेसफाई, मी पूर्णपणे असमाधानी आहे. उद्धव ठाकरे सरकारच्या काळातल्या तुलनेत 5 पट अधिक रस्त्यांची कामं सुरू आहेत, पण त्यांना अपेक्षित गती नाही. उरलेले रस्ते उघडू नका, चालू असलेली सर्व कामं 31 मे पर्यंत पूर्ण झाली पाहिजेत, असा स्पष्ट आदेश त्यांनी अतिरिक्त आयुक्तांना दिलाय. मास्टिक कामाचा देखील आम्ही प्रत्यक्ष साईटवर जाऊन पाठपुरावा करू, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. शेलारांनी शिवसेनेवरही टीका करत म्हणाले की ते फक्त परदेशात फिरतायत आणि घरात एसीमध्ये बसलेत, रस्त्यावर कोणी दिसत नाही. त्यामुळे भाजपचे मंत्री, आमदार आणि नगरसेवक स्वतः साईटवर उतरून काम करून घेतील, असं त्यांनी ठामपणे जाहीर केलंय. नालेसफाईबाबतही ते म्हणाले की कंत्राटदारांनी हात सफाई केली आहे, गाळाऐवजी माती आणि दगड जास्त निघतायत. आम्ही AI रिपोर्टच्या आधारे तपासणी करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. शहर मुंबई ब्युरो, मुंबई.